दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी आपण शिबिर आयोजित करत आहोत, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा नागरिकांनी आणि जास्तीत जास्त आमचे नागरिकांना, शेतकऱ्यांना त्याचा लाभ देता यावा यासाठी आम्ही जे प्रयत्न करत आहोत त्याला त्यांनी प्रतिसाद द्यावा असं मी आवाहन करतो.
महाराष्ट्र शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाअंतर्गत Karjat तालुक्यातील महसूल मंडळ कडाव येथे शासनाचे एक विशेष शिबिर आयोजित करण्यात आले होते. सामान्य जनतेला म्हणजेच शेतकरी, कामगार, विद्यार्थी, गरजू महिला इत्यादींना शासनाच्या कामासाठी कागदपत्रे बनवण्यासाठी सरकारी कार्यालयांच्या फेऱ्या माराव्या लागू नये म्हणून या शिबिरामार्फत त्यांना तात्काळ शासनाच्या योजनांचा लाभ घेता आला. तसेच उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, प्रलंबित फेरफार निर्गत करणे, विद्यार्थी, शेतकरी, नागरिक यांना विविध दाखले प्रदान करण्याचं काम व शेतकऱ्यांना बी बियाणे वाटप, नवीन मतदान नोंदणी, दुरुस्ती तसेच संजय गांधी निराधार योजना अंतर्गत सामाजिक अर्थसहाय्य लाभार्थ्यांना वाटप व वैद्यकीय तपासणी देखील या शिबिरामार्फत करण्यात आली. सदरच्या शिबिरात 1008 नागरिक, विद्यार्थी, शेतकरी यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून अर्ज स्वीकारले, तर 763 लाभार्थ्यांना प्रत्यक्ष लाभ देण्यात आला.
आज मार्केवाडी कडाव परिसरातील सर्व नागरिक आणि शेतकरी बंधू भगिनीसाठी आमचे Karjat तालुक्यातील सर्व विभाग यांच्या अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. याचा मुख्य उद्देश हा आहे की शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या तळागाळातील नागरिकांसाठी, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. हा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून शासनाने ही योजना राबवलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी शिबिर संपन्न होत आहे. या परिसरातील जे काही नागरिक आहेत त्या नागरिकांना याच ठिकाणी आता सर्व विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे दाखले याच ठिकाणी देणे, ज्या काही नागरिकांचे आधार कार्ड यापूर्वी काढले नसतील तर ते आधार कार्ड काढून घेणे, ॲग्रीस्टॅकची नोंदणी करून घेणे, तसेच इतर जे आहेत संजय गांधीचे लाभार्थी शोधून त्यांना त्याचा लाभ देणे, काही लोकांचे अजूनही पुरवठा विभागामध्ये आमची पत्रिका निघालेली नाही, रेशन कार्ड नाही, त्यांना सुद्धा त्याचा लाभ देणे, युनिट कमी जास्त करणे, अशा प्रकारे नवीन मतदार नोंदणी करणे असे आणि तालुका कृषी कार्यालयामार्फत या योजना आहेत. विशेषतः जे बी बियाणं आहे त्याचं वाटप करणे आणि काही किट वाटप करणे त्याचबरोबर योजनांची माहिती देऊन लोकांना त्याचा लाभ कसा मिळेल याबाबत आम्ही प्रयत्नशील आहोत. आज या ठिकाणी अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत हे शिबिर राहणार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांना आपल्यामार्फत आवाहन करतो की तालुक्यामध्ये अशा प्रकारचे काही आठवड्यामध्ये प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी आपण शिबिर आयोजित करत आहोत, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा नागरिकांनी आणि जास्तीत जास्त आमचे नागरिकांना, शेतकऱ्यांना त्याचा लाभ देता यावा यासाठी आम्ही जे प्रयत्न करत आहोत त्याला त्यांनी प्रतिसाद द्यावा असं मी आवाहन करतो.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.